फार कमी वेळेला बाईपण असण्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतं, पण बऱ्याच वेळेला तरी बाईपण भारी देवा असंच प्रत्येक स्त्रीला मनातून वाटत असतं. बाईपणाचं सार्थक म्हणजे घर उत्तमरित्या सांभाळणं, मुलांचं संगोपन करणं, नवऱ्याची मर्जी सांभाळणं आणि कुटुंबासाठी स्वतःला समर्पित करणं. अशीच मानसिकता स्त्रियांची मनातून असते खरं तर. पण कधी कधी घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना मनात विचार येतो की झालं हे आणि असंच रोजचं आयुष्यभर करत राहायचं का? माझ्या शिक्षणाचा, मिळवलेल्या उत्तम मार्कांचा उपयोग काय? मी पाहिलेली स्वतःबद्दलची स्वप्न कुठं गेली? हाय नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोडमैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येतोय, कारण की गौरी गणपतीचा सण, त्यामध्ये तर सगळेच बिझी पण असतात आणि सगळ्यांची धावपळ होत असते, तशीच माझीसुद्धा होती. तर हा व्हिडिओ आधी बनवून ठेवलेला, पण अपलोड करायला, एडिटिंग करायला काही वेळच मिळाला नाही. खरं तर सणासाठीच्या तयारीचा हा व्हिडिओ, पण ठीक आहे, आत्ता तो तुमच्याशी शेअर करते आणि ते शेअर करता करता खूप सुंदर अशा विषयावरती आज आपण बोलूयात. आणि तुम्हाला सगळ्यांना मोटिवेशनवरचे व्हिडिओ आवडतात म्हणून म्हटलं चला हे सुद्धा तुमच्याशी शेअर करूयात. तर काही दिवसांपूर्वी माझ्या वाचनामध्ये एक लेख आला आणि त्याचं जे हेडिंग होतं ना, त्यानंच माझं लक्ष वेधून घेतलं, बाईपणाचं सार्थक. कुठलंही काम करता करता खरं तर मनामध्ये हजारो विचार आपल्या चालू असतात, त्यातच कधी कधी मनामध्ये डोकावून जाणारा हा विचार तो खूप सुंदर शब्दामध्ये मांडलेला. त्याच्या लेखिका होत्या डॉक्टर मीना वैशंपायन. खरं सांगायचं तर खूप वर्षानंतर हा विचार आपल्या मनामध्ये येतो. खरं सांगायचं तर तोपर्यंत बऱ्यापैकी उशीर झालेला असतो, कारण जसं जसं वय वाढत जातं ना तसं तसं आयुष्यामध्ये एक पोकळी निर्माण होते स्त्रियांच्या. कारण एवढे दिवस घरासाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी सगळं करता करता त्या स्वतःला विसरून गेलेल्या असतात. आणि एक दिवस असा येतो की अचानक एक रिकामपण निर्माण होतं, कारण मुलं मोठी झालेली असतात, त्याच्यामुळे त्यांना तुमची फारशी गरज वाटत नसते किंवा ते त्यांच्या त्यांच्या व्यापामध्ये किंवा शिक्षणामध्ये किंवा नोकरीनिमित्त बाहेर गेलेले असतात. त्यावेळी मग तिला समजतं की आपली ओळख काय आहे. आता एवढा उशीर झालेला असतो की स्वतःची ओळख निर्माण करण्याइतकी एनर्जीसुद्धा राहिलेली नसते. त्यामुळं ठीक आहे, जे आहे जसं आहे तसं मान्य करत स्वतःच्या मनाला समजावत बऱ्याचशा स्त्रिया स्वतःला काय हवंय याचा फारसा विचार न करता जगत राहतात. यामध्ये जास्तीत जास्त ह्या गृहिणीच असतात. गृहिणी म्हटलं की दिवसेंदिवस घरामध्ये राहणं हे आलंच, आणि असं सतत घरात राहण्यामुळे ना आत्मविश्वास नसतो. हा हरतालिकेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि माझा उपवास आहे, त्यामुळे मी नारळ पाणी घेत आहे. प्रत्येक स्त्री हे सणसमारंभ उत्साहात साजरे करत असते, ते सगळं काही घरासाठी करायला तिला आवडत असतं. आणि खरं सांगायचं तर या सगळ्या आपल्या परंपरा आहेत ना, तर त्याच्यातून आपल्याला एक नवीन एनर्जीसुद्धा मिळत असते. घरातलं वातावरण आहे ते पवित्र, सात्विक होत असतं. या सणसमारंभामुळे, वेगवेगळ्या पूजांमुळे आपल्या मरगळलेल्या मनाला एक नवीन ताकद मिळत असते. आणि ह्या सगळ्या परंपरा आपण जपायला सुद्धा हव्यात, कारण ती आपली संस्कृतीसुद्धा आहे. पण हे सगळं करताना घराबरोबरच तुम्ही स्वतःसुद्धा खूप महत्त्वाचे आहात हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. बघा, एका छोट्याशा रांगोळीसुद्धा किती positivevibes मिळतात ना. पण या सगळ्या गोष्टी करता करता खरं तर थकून जायला होतं, हो ना. म्हणजे उत्साहच एवढा असतो की आपण थकलोय हे सुद्धा लक्षात येत नाही.
म्हणजे माझंसुद्धा असंच आहे, मी सुद्धा उत्साहाने या सगळ्या गोष्टी करत असते. इथं मी मोदक बनवते, म्हणजे हा गणपती बाप्पांचं आगमन झाला ना त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. खरं तर या दिवशी आम्ही गावी जातो, कारण गावी गणपती बसवतात आणि काही कारणामुळे गणपतीच्या दिवशी नाही जाता आलं, पण गौरी पूजनाच्या वेळेला मात्र आम्ही गावी गेलेलो. पण आता गणपती आलेत म्हटल्यानंतर त्यांचं आवडतं नैवेद्य तर करायलाच पाहिजे ना. आता सकाळपासून तुम्ही बघितलात की पूजा, रांगोळी आणि आता नैवेद्य हे सगळं मी करते आहे. पण पूर्वी मी काय करायचे माहिती आहे का, की माझा खूप अट्टाहास असायचा की नाही हे पण मला करायचं आहे, ते पण करायचं आहे, सगळं सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट व्हायला पाहिजेत. आणि मग नाही झाली की चिडचिड व्हायची. आणि खरं तर देव कधीही असं म्हणत नाही की असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे. ह्या गोष्टी आपण ठरवलेल्या असतात, या गोष्टी करून आपल्याला आनंद मिळत असतो, म्हणून हे आपण सगळे सण वगैरे साजरे करत असतो. खरं सांगायचं तर देव हा भक्तीचा, भावाचा भुकेलेला असतो. आणि गौराई येतात आणि ते शॉर्ट्स व्हिडिओमधून तुम्ही ते बघितलं सुद्धा असेल. तर मला आवडतं गौराईंना सजवायला, त्यांची पूजा करायला. आता बघा, गौराई म्हणजे पार्वती आणि पार्वती म्हणजे शक्ती, आपल्या स्त्रीत्वाचं प्रतीक. आणि आपण सगळ्याजणी तिचाच अंश आहोत. ती तेजस्वी शक्तीची देवता, तिची पूजा अर्चा आपण करतो कारण तिचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत म्हणून. तिच्या सेवेमध्ये काही कमी पडायला नको म्हणून आपण धडपडत असतो. खरंच हा अनुभव मी स्वतः घेते की गौराईच्या पूजनाने, तिच्या तिची सेवा करण्याने किती आनंद, ऊर्जा मिळते. पण या गोष्टीचा अट्टहास करणं योग्य नाही, कारण मी माझ्या खूपशा मैत्रिणींना बघितलं आहे की ज्यांच्या घरी फारशी लोकं नसतात, म्हणजे आमच्या घरी तर एकत्र कुटुंब पद्धती आहे, त्याच्यामुळे सगळं विभागलं जातात, घरातली कामं आहेत ती, त्यामुळं या गोष्टींचा फारसा स्ट्रेस वाटत नाही. पण ज्या घरामध्ये एकटी स्त्री असते आणि तिला हे सगळं करायचं असतं, त्यावेळेस तिची खूप दमछाक होऊन जाते. म्हणजे हे सगळं करता करता तिला स्वतःसाठी वेळ देणं शक्य होत नाही. म्हणजे जिच्यासाठी आपण एवढं सगळं करतोय ना, तिच्या स्वागतासाठी छान असं तयार होण्यासाठी सुद्धा वेळ नसतो किंवा तेवढी एनर्जी सुद्धा नसते. आनंद खूप मिळतो, पण असं तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष केलेलं देवीला तरी आवडेल का? म्हणून थोडंसं प्लॅनिंगनी कामं करायची. सगळ्या गोष्टी स्वतःच केल्या पाहिजेत असा अट्टहास नको. जिथं शक्य असेल तिथं इतरांची मदत घ्यायची. घरातल्या कोणाची मदत होणार नसेल तर इतर कामांसाठी तरी तुम्ही हाऊस हेल्पर ठेवू शकता, म्हणजे त्या कामांमधला तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा हा सण आहे तो आनंदाने साजरा करता येईल. आजकाल आपण बघतो रील्स वगैरे, तेव्हा कुठेतरी मनात वाटत असतं की एवढा कसा वेळ मिळत असेल, आपला तर सगळा वेळ कामातच जातो, त्यामुळं कुठेतरी मन खट्टू होऊन जातं. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचं थोडंसं प्लॅनिंग करून ठेवण्याची सवय लावली पाहिजे. म्हणजे आज मनात आलं आणि लगेच केलं असं नाही करायचं. म्हणजे हे सुद्धा मी माझ्या अनुभवातून शिकले आहे. जरी आम्ही गणपतीसाठी गावी जाणार असलो ना, मग गावी जायच्या आधी कितीतरी तयारी करायची असते आणि त्या तयारीमध्ये ना स्वतःसाठी वेळ देणंच व्हायचं नाही. फक्त आयब्रोज वगैरे करून यायची, तेही धावत पळत. केस तसेच पांढरे असायचे, कारण मेहंदी लावणं म्हणजे मोठा टास्क. तेव्हा मी हेअर कलर करत नव्हते, तर फक्त मेहंदी लावायचे आणि आधीही कामावरून घेऊन नंतर स्वतःकडे लक्ष देऊ असं करता करता वेळच मिळायचा नाही. आणि मला वाटतंय अशीच अवस्था आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींची सुद्धा असेल. कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. नंतर मात्र ही चूक माझ्या लक्षात आली आणि मी ठरवलं की थोडीशी प्लॅनिंगने कामं करायची तर आणि तरच आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो. हे बघा, आपल्याला ह्या सगळ्या आपल्या प्रथा आहेत, आपल्या परंपरा, त्या पण जपायच्या आहेत, स्वतःकडे लक्षसुद्धा द्यायचं आहे. कालच मी तुमच्याशी यूट्यूबला एक पोस्ट शेअर केलेली, बऱ्याच जणींनी ती वाचलीसुद्धा असेल, बऱ्याच जणींना ती पटलीसुद्धा असेल. तर गौराईंकडून गृहिणींना पत्र होतं, त्यामध्ये गौराई म्हणत होती, प्रिय सखी, मजेत गेले माझे दिवस. तू माझ्यासाठी प्रेमाचा आणि कष्टाचा किती घाट घातलास हे मी याची देही याची डोळा पाहिले. मी पाहिले तुझी धडपड आणि अविरत काम करणं. मी येणार म्हणून सोवळ्याचा अट्टहास. काही वेळा डोळे भरून आले आणि काही वेळा हसू न आवरण्यासारखे झाले. मग आम्ही दोघींनी ठरवलं की चल आज तुझ्याशीच गप्पा मारू. आम्ही जसं माहेरपणाला येतो तशी तू कुठं गेलीस का गं? आमच्यासाठी पंचपक्वान्न सोळा भाज्या केल्यास, पण तू एकटी असताना शिळंपाकं खाऊन राहणं कसं जमतं? आमच्यासाठी खेळ खेळलेस, पण तुझ्यासाठी रोजचा व्यायाम करतेस का गं? आणि हो, आम्हाला जेवढा मान तू देतेस तेवढा स्वतःला मान कधी देतेस का गं? जाता जाता एक सांगू, जेवढं स्वतःला जपशील तेवढं आम्हाला तू तुझ्यात पाहशील. पंचपक्वान्न जसं तयार करतेस तसंच नवीन कला शिकत जा, छंद जोपासत जा, स्वतःला वेळ दे. असूया, गॉसिपिंग आणि जग काय म्हणतं याचा विचार न करता स्वतःला नव्याने घडवा. आमच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून जसं तुम्ही खुलता तसं तुमच्या चेहऱ्यावरच्या तेजाने सारं जग बदलू दे. सोवळं नक्की पाळा, पण ते तुमच्या विचारांचे. आरोग्याचा जागर करा. बाकी पुढच्या वर्षी भेटू तेव्हा मला तू माझ्यासारखीच दिसली पाहिजेस, मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक हेल्दी. किती सुंदर आणि रिलेटेबल आहे ना पोस्ट. तर ही पोस्ट मला व्हॉट्सॲपला आलेली, खाली लेखिकेचं नाव नव्हतं, नाही तर नावासहित शेअर केली असती. खरंच बाईपण भारी देवा असं वाटण्यापेक्षा बाईपणाचं सार्थक झालंय असं वाटणाऱ्या गोष्टी केल्या तर आपल्या गौराईला सुद्धा खूप आनंद होईल नाही का. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.